काय करताय हो मोबाईल मध्ये आणि काय बघायला लागलाय तुम्ही?
अरे ते सुगंधाचे रील पाहतोय.
हम्म, त्यांचेच फक्त रील्स बघत जावा, आपण स्वतः काय करायचं नका ठरवू.
काय करायचं आता? रील नको बघू मग आता उन्हात आणायची तर काय करू?
अहो तुम्हाला माहितीये का त्या सुगंधाताई किती कमवत्यात ह्या रील्स मधनं.
काय सांगती?
हा अहो कुठं जर कार्यक्रमाला गेल्या का पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये पैसे घेतात त्या सुपारी सुपारी.
तिने काही सांगितलं नाही राव मला एवढ्या दिवसाचं पैसे घेते म्हणून.
हा असं कोण सांगत नसतं पैसे कमवायला लागल्यावर.
व्हायला लय गुपरी राव ती. मला एखादी म्हणली असती तुम्ही बनवा रील तर बनील नसती होय.
हा कशाला त्यांच्या बरोबर बनवायचे तुम्हाला? तुम्हाला काय बायको नाही का?
<laughs> आता
आता मी काय सांगते ते ऐका. आपण काय करू, असे रील्स बनवू, त्याच्यातनं पैसे कमवू.
हा
तुम्हाला काम करायची काहीच गरज नाही, नुसते आपण रील्स बनवायच्या, मस्त मस्त रील्स बनवून टाकायच्या, मग तिथं आपल्याला पैसे चालू होत्यात.
मग लोक आपल्याला उद्घाटनाला बोलली नाही का नाही?
हा मग आपल्याला उद्घाटनाला बोलवतील, मग आपल्याला पण सुपाऱ्या मिळतील तीस तीस चाळीस चाळीस हजाराच्या, आपण असं फेमस होऊ.
तो रात्री कमून नाही सांगितलं मग सकाळ सकाळ गेलो असतो आपण रील काढायला.
हा काढू ना, आता काही वेळ गेलेला नाही. पण त्या सुगंधाताईला म्हणू नका काही.
तिला काय आलं म्हणीन जळण आपल्या दोघांवर.
हा हो, आता आपला जोडा कसा एकदम एकदम म्हणजे गोड असा, आपण किती प्रेमाने राहतो.
लय फेमस झालं पाहिजे आपण.
मग मग आपल्याला प्रेक्षकांनी पण प्रेम केलं पाहिजे, म्हणजे आपण अख्ख्या जगात फेमस झालं पाहिजे, मग आपल्याला पैसे पण मिळते.
पण काय कोणत्या गाण्यावर बनायचे बरं आता आपण दोघांनी?
अहो तेही नाही का आपलं काय होते शोले पिक्चर, हा हा असं वेगळं काहीतरी बनवायचं.
हा वेगळं काहीतरी सुगंधापेक्षा ना वेगळं झालं पाहिजे आपलं. खतरनाक तिला आहे ना तिच्या केस चालू.
हम्म त्यातलं ते गाणं कोणतं हो? अं, कोणतं तर गाणं आहे की, अहो ते धर्मेंद्राचं गाणं नाही वे, मार दिया जाय या छोड़ दिया जाय, बोल तेरे साथ क्या किया जाय. आपण जरा हटके काहीतरी बनवू.
हा
तेच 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 आता पानचट झाले, जरा जगा वेगळं बनवू ना.
हा धर्मेंद्रचं गाणं होय. हा तरी लोक मला म्हणायचे तू धर्मेंद्र सारखा दिसतोय लहानपणापासून.
हा धर्मेंद्रा सारखं, धर उंदरासारखं तोंड आहे तुमचं, आणि म्हणे मी धर्मेंद्रासारखं दिसतो.
आता तर चांगली बोलत होती लगेच आता अपमान करायला लागली होय माझा.
मग गोड बोलायला लागले की लगेच स्वतःला कौतुकच करून घ्यायचं का? स्वतःच स्वतःच कौतुक करून घ्यायचं. लोकांनी बी म्हणलं पाहिजे, मला बी वाटलं पाहिजे ना.
हा तुला या मालिनी सारखी दिसती तेव्हा लागली सांगायला मला.
हम्म मग राहू द्या. बरं चला ना रील्स बनवू ना आपण.
हा ती तू विसरूनच गेलतो.
हा तुम्हाला तर काय पैशाचं वेडच नाही, सगळं मी शिकवायचं तुम्हाला पैसा कसा कमवायचा. आणि जरा रील्स मध्ये चांगली ऍक्टिंग करा.
तू म्हणशील ना तशी ऍक्टिंग करीन मी.
हा जसं हे नखरे करता ना तसं तिथं बी करा.
हा ओरिजिनल करावं लागत तिथं.
चला हा ओरिजिनलच करायचं असतंय. चला तुम्हाला दाखवते मी. अहो घ्या ना डायलॉग मी सांगितलाय त्यो.
हा घेतो.
हा
ए पारू, इस कुत्रे के सामने मत नाचना.
आता पारू कुठनं आली, कुत्र्या कुठनं आला, तसं आहे का ते?
मग
ए बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना.
घ्या ना तसा डायलॉग
आला ते मला कठीणच जाईन काय ना आता पारू.
म्हणा. ए बसंती,
वसंती.
अहो वसंती नाही बसंती आहे.
मग
एक धड येत नाही तुम्हाला.
ए कर बा तू रील मला करायची.
अ, बरं, बरं, नाही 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 नाही, हा करा करा, मी सांगते तसं करा.
आयला मग करताना देते राव डोक्याला, डोक्याच्या नाड्या तोडी ती तू.
कुठनं पदरी पडलंय आता पैसा कमवायचा म्हणून.
हा सांग काय म्हणायचं. हा सांग काय म्हणायचं.
हा सांगते. ए बसंती,
अ वसंती.
अहो वसंती नाही बसंती नाही का आता ना डोक्यातच घालीन. डोकं का खोक आहे? मी पोरगी असून मला येत आणि तुम्हाला येत नाही.
हा आता घेतो, आता पोरासारखं होतो.
हा
सांग.
हा हो जरा थोडस. हा ए बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना.
अ वसंती, इस कुत्तों के सामने मत नाचना.
आ, जमलं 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 तेवढं हा आणि ना एक अजून डायलॉग घ्या.
गुतकुल्या कुठं करती.
ओय सोबा, उठा ले बंदूक और लगा दे निशाना इस कुत्ते पे.
हा ए कुत्र्या का म्हणती मला?
अहो तो डायलॉग आहे आणि कुत्र्याला कुत्रच म्हणणार, म्हणजे कुत्रा नाही तुम्ही, तुम्हाला नाही काय बोलले मी.
ए कुत्रा बित्र म्हणायचं असलं तर जाऊ दे भाऊ, प्रेमाने म्हणती रील काढायची, रील काढायची आपल्या
अहो अहो ऐका, तो डायलॉग आहे तसा.
डोलाग नाही डायलाग.
हा
लय सिटीतल्या भाषा नको आणू.
बोलायला लागले.
आता सांग.
हा और लगा दे निशाना इस कुत्ते पे.
अगा गा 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 काय खरं नाही आता. हातात काठी आणि जाल्याला पार दाव्याने बांधलंय. हे रुपाली काय आता सोडित नाही भाऊ जाल्याला. गावात सांगावं लागन, वाचावं लागन त्याला. जाल्या
कसा वाटला डायलॉग?
माझ्या मित्राचा जीव जाईन भाऊच्या आईला. कोणाला सांगू मी आता, मलाच काही समजा आता, अवघड झाले.
हो शामराव, काय झालं एवढं काय तनतन करत चाललंय?
डेपुटीकडे चाललोय मी.
का बरं?
आपला जाल्या नाही का आणि त्याची ती बायको ती रुपाई, त्याला आहे ना असं झाडाला बांधलंय आणि कुत्र्याने आणि ती काठीनी राहिली, ती जीव जाईल तसं.
हा हा, अयो चला बरं बघू द्या बरं, चला
अगं आधी डेपुटीला जाऊन घेऊन येऊ ना
डेपुटी जाऊन घेऊन यायचं, बघून आलो असून चला ना.
मग. चल बरं तू पटकन. हे बघ, हे बघ, बघ पाहिलं का तू ते जाल्याला बघ कसं बांधलंय आणि ती बघ काठीने कशी हाणून राहील त्याला.
हा ना हो, कशी हानती बघा ना, काय डेंजर आहे हो याची बायको.
बाबू
आणि तुम्ही म्हणता का हा जालाच दारू पिऊन येतो, कशाचा ही एवढी डेंजर आहे, नुसती त्याला एखाद्या कुत्र्यावानी हाणत राहती.
तुला सांगू तू बरं झालं माझ्या बायकोनी नाही पाहिलं. माझ्या बायकोनी जर पाहिलं ना तर मला बी अशी पायाला धरून बांधली.
अख्खं तुम्हाला बांधून हाणलं पाहिजे. थांबा शूटिंग काढू द्या एकदा, बडबड बंद.
अहो तू शूटिंग कशाला काढती?
मा
त्यांनी तर पाहिलं ना आपण शूटिंग काढत ते आपल्याला बी धरून बांधीन. आपल्याला गावात जावं लागेल, डेपुटीला सांगावं लागेल, गावात सांगावं लागेल, तेव्हा ते वाचन देऊ.
चला ना मग.
चल पटक्यान. बघा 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 इथे गावचे उपसरपंच मोबाईल मध्ये बोटं घालीत बसलेत.
काय झालं?
हा अहो काय झालं?
का म्हणे एवढा गडबडीत आला आणि उपसरपंच काय झालं आता?
ओ जीवानी शिजाईन माणूस, तुम्ही विचार करा थोडासा. एक
कोण जीवानीशी जाईल?
अहो डेपुटी, आम्ही आता ते जालू भाऊजी त्यांच्या घरी गेलो होतो, त्यांच्या बायकोनी ना त्यांना असे दोन्ही हात बांधले होते आणि नुसते कुत्र्यासारखं हाणायचं.
हा हा काय
बघा, हे बघा व्हिडिओ, व्हिडिओ बघा.
काठीनी काठीनी हे बघा.
अरे येडे झाली का काय बाय माणूस?
अहो येडी नाही, पुरी पागल झाली ती डोक्यापासून तर खालच्या पायापर्यंत.
अरे जाल्याला काय जाल्या दुसऱ्या संग भांडण म्हणलं तू मग इटा घेऊन पळतो, फार कोयती घेऊन पळतो आणि बायकोला काय म्हणत?
बायका पुढे नांगे टाकले तुम्ही.
हा काय खरंय त्यांचं.
मग मी काय करू? तू माझ्याकडे काय आली?
काय करू म्हणजे सोडा ना त्याला, जावेने बांधले.
येडा झाला, येडा झाला का काय?
अहो मरण ना ते.
त्या बाईच्या नादी कोण लागन भाऊ? बघितलेलं मागच्या वेळेस पहिल्या दिवशी आले आम्हाला म्हणले दारू दारू पाहिजे मायनावरला, उद्या काही झालं तर आम्हालाच गुतीन ती.
मग भूतीन मार, मग त्याला तसंच जाऊ द्यायचं का
तुझा दोस्त आहे आणि जा तुम्ही दोघं जण, मला सांगू नका.
अहो नाही हो डेपुटी, अहो ते आम्हाला हाणलं तुम्ही तर काय करायचं
मग?
आयला चांगला गावचा उपसरपंच झालो, सारं मायामुळं भोवती यायला लागलं भाऊ.
अहो तसं नसतं, गाव गावचं सोड आधी म्हणजे तुम्ही हे आहेत ना, असं काय करता?
मग?
ऐकलं तर ती बाई आहे ना, अण्णाचं ऐकन.
तुमचं काम आहे सारखं.
बघू अण्णाला एकदा सांगू, चला.
अण्णाकडं
हा अण्णा, अहो ते जाल्या बांधलाय त्याच्या बायकोनी.
का
हा ना,
नुसता बांधलाय आणि ती बाया काठीन त्याला
एका येतो या दोघांनी व्हिडिओ व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ दाखवा.
हे बघा,
बघा अण्णा, हा बघा, बघा ना.
हे बघा अण्णा, अहो अशी कुत्र्यासारखी मारत होती अण्णा, काय सांगू तुम्हाला.
हा
झाडाला बांधलं दोन्ही असं हात.
हा
अहो पण हे थांबायला पाहिजे ना अण्णा कोणतरी.
आयला इतकी वाढाव भया कशी काय बाई माणूस इतकं वाढाव. हो
अहो वाढावं म्हणजे तिथं त्याला तर बोलूनच देत नाही, आपले तोंड बंद करती, म्हणजे किती डेंजर आहे ती.
राव पाप मी पाहिलं बाबा, आली त्या दिवशीच पाहिलं उद्धटवाणी बोलत आले तिला मान खाल.
हा हा काय झालं माहितीये का अण्णा, एक दीड वर्ष राहिली ना ती तिथं ना, तिच्या आईने बीने बरोबर तिला सांगितलं बाई जरा बोलायचं शिक, नाही तर नवीन लग्न होऊन आलं तेव्हा त्या पोरीचं तोंड उडत नव्हतं येड्या.
आयला आयला लय
आपला ज्या आल्या आणायचं तिला फाडाफाडा.
लय लांब लांब जीभ आहे भाऊ तिची, लय बोलती भाऊ ती.
हा का नाही?
सासूने शिकिला असन तिला.
मग आता ती नवऱ्याला बांधू बांधू आणि ती म्हणली आपण काय करावं बरं?
मी म्हणतो अण्णा चला तुम्ही सांगा ना तेवढं.
हे भाऊ आपली नाही भाऊ ताकद भाऊ.
अहो पण ते पोरग मारायचं मारते ना, ती ते त्याला बांधलंय
अण्णा हो ती जाईन राव जीवानीशी.
अहो लय मारते त्याला.
अरे डेपोटी अहो ती लय वाढाव राव ती बाई, गदळ आहे लय, काही बोलत नाही राव ती उलट पालट.
श्याम्या, तिनं बांधून मी भाऊ होतो ना बोलेला नंतर रेटायचं.
चला लाव लवकर तुम्ही या ना.
मी म्हणतो बघून ते येऊ, चला ना काय असेल बघून ते येऊ.
चाल भाऊ यायला काय
मी काय म्हणतो मा बी तिच्या पुढे जायची इच्छा नाही, कारण की ती बाई आपलं आदळ काय घ्यायची.
मी बी नाही गेलो त्याच्यामुळं.
उद्या आपण जर तीच मारायची आणि म्हणायची हे लोक गावातल्या लोकांनी मारलं,
चाल,
हा
आपण बघू नेमकं काय चाललंय आणि हा तर मग पोलिसाला फोन करू.
जर वेगळं काय वाटलं पोलिसाला सांगू, पोलिसाला सांगू भाऊ.
चला चला
पण
चला अण्णा.
हा.
हा ना राव त्या बाई पुढं आपण तर हात टेकले भाऊ यायला असं इतकं वाढाव.
एवढं.
मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए.
ए पारू, अरे पारू त्या चित्रपट मध्ये कुठं गाणं शोले मध्ये ये रे.
तुम्ही धर्मेंद्र आहे ना, त्यात पण धर्मेंद्रला बांधलं होतं.
हा
बास ना मग अजून कशाला पाहिजे आणि कुठलं का असं ना.
हा
मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए.
थोबा ठेवते की नाही संध्याकाळच्याला?
हम्म ठेवते नीट बघा इकडं कसं झालं रील चांगलं झालं. हो थांबा थांबा, मला फोन आला एक एक मिनिट थांबा.
ए भाऊ लांबच राहा, ती बाया गदाळी.
लांब काय?
बाया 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 याला बांधलाय बिट्या.
हो अण्णा काल आलते राव, पळून गेले. रेलच्या बाता करीत असेल.
अगं काही नाही, आता नाही वे ते रील्स काढायचं नवीन चाललंय.
अला आता अण्णा तिथं डोकत होत, कुठं गेले गाड्या म्हातार? म्हाताऱ्याला लय म्हातारपणात पाऊल फुटत येत राव.
हो अण्णा, अहो काय करा, तिने हाका मारली तर आपल्याला.
हायला अवघड आहे राव डेपुटी.
तो जर मेला गेला तर उद्या लय अवघड व्हायचं.
ते हाणाराव डेपुटी, आपली तर अक्कल बंद झाली भाऊ. त्या बाई पुढं रद झाली अक्कल. मी काय म्हणतो माहिती का, ते त्या जाल्याला वाचवायला पाहिजे.
हा
ती बाई त्याला जीवच मारली. हे बायांचा घोळे, आपण काही नको करायचं, आपण गुतायचो.
हा
त्या लेकराला वाचवा म्हणून पोलीस सगळ्यात चांगलं भाऊ, आणि त्या बाईला धडा शिकू.
हे एक काम केलं बरं राहील, पोलिसाला सांगू असं असं आमच्या गा गावावर पुरुषात पुरुषावर अत्याचार चालू आहे,
हा
हा
बायको मारू राहिली.
अहो डेपुटी, आपण ते पोलिसाला सांगितलं, पोलीस तिला घेऊन जाईल, पुन्हा आपल्याला सोडावं लागेल.
अरे सोडायचं बघू त्या टायमाला, पण आधी ना आताच बलन तर टळ ना, तिथं वाचव ना तिथं.
तसं जीव वाचेल.
हा
अहो पण
खरंच ना.
हा
डेपुटी हे आहे ना, बयाचा अत्याचार म्हणजे कमी झाला पाहिजे हो. अहो मग बायको सुद्धा तुम्हाला सांगतो, घरात गेलो का अशी वाज घेईन, कुठं मोबाईल चेक करीन, कोणाचा फोन आलता, कुठे गेलता, भलत्या चौकशा करते माझ्या संग.
हा हा हा
हो शामराव, त्याला अत्याचार नाही म्हणत, त्याला चॅप्टर म्हणा म्हणतात.
होय
बरं मी काय म्हणतोय,
चला
चाल भाऊ, ए भाऊ चाल.
तुम्ही नका बोलत बसू. पण आम्ही काय म्हणतो, एक एक काम करतो आम्ही ना सुगंधाताई, आम्ही पोलिसाला सांगतो.
हा
तुम्ही काय त्या बाया माणसं, तुम्ही जा तुम्ही जावा, आम्ही तिघ जण जातो, पोलिसाला सांगतो.
हा यांना काय घ्यायचं, आम्ही जातो दोघं जातो.
तोपर्यंत पोलीस पिंजराच पिंजराच घेऊन बोलू तर त्या बाईला धडा
हे लांबून लांबून ध्यान ठेवा त्याच्या भाऊ.
चल चल तसंच करू.
चला.
हा चल.
आई इथंच बांधलेलं होतं त्यांना तर.
हा ना, बघू आता. <laughs> तेच ग रील स्टार. हा ते असं.
रुपा
हा अरे थांब थांब, मी परत फोन करते. हा हा बोला ना.
ते जालू भाऊजी कुठे गेले?
हे काय इथं? अयो कुठे गेले यांनी? अहो इथं होतं आता. अगो बाई गेलं वाटतं गावात, आता बोंबलं हिंडायचं असन.
अगं रुपा, तू त्यांना मारत होती म्हणून तर नाही गेले ते
हा कोणाला मारत होती?
जालू भाऊजींना.
काय बोलताय अहो, मी कशाला मारू माझ्या नवऱ्याला?
अगं मी बघितलं माझ्या डोळ्याने, तू चांगलं मारत होती त्यांना,
हा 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 अच्छा ते होय. अहो ते आम्ही रील्स काढत होतो.
असे हाताबिता बांधून.
आता बघा तुम्ही एवढं नटून खटून रील्स बनवता त्या गाण्यावर, आता आमची नाही एवढी परिस्थिती नटून खटून करायची, म्हणून म्हणलं नवीन काहीतरी करावं. मग ती शोले पिक्चर मधलं धर्मेंद्रला बांधतात तसं मी बांधलं, मग ते डान्स बिन्स तसं मग केलं आम्ही नवीन काहीतरी. आणि नवरा बायको कसं फेमस होत्यात ना असं वेगवेगळं काहीतरी केल्यावर, आम्हाला बी रील स्टार व्हायचंय तुमच्यासारखं.
अगं रुपा, पण असं कोणी रील्स बनवतं का? पण तुला माहिती का, तुला तो ते जालू भाऊजींना मारायचा आहे ना व्हिडिओ इतका व्हायरल झाला, आपल्या गावातले जेवढे ग्रुप आहेत का तेवढ्या ग्रुपवर पडला. ग्रुपमधले जे गाव जे आर्मी लोक असतात ना त्यांनी लगेच पोलीस कंप्लेंट केली आणि आता त्या पोलिसांचा पिंजरा असतो ना तो पिंजरा येऊ राहिला तुला घ्यायला पोलीस.
हा. अयो जाळ झाला, कुणी व्हिडिओ काढला असं? अहो नाही हो, मी त्यांना मारत नव्हते अहो.
बाई पण तुला सांगू का, आता ते तुला घेऊन जाते पोलीस येऊन. एक काम करते का तू दोन चार दिवस निघून जाते का कुठतरी?
अयो काय करू? हा पण कुठं जा आहे का ना, मी तुमच्या घरी येते ना.
हा हे नको नको, तू तू जर माझ्या इथे जर सापडली ना मला सह आरोपी म्हणून मला बी घेऊन जातील सोबत.
हा
कुठं डोक्याला ताण करते, एक तर माझा नवरा येतो नाही.
अयो
हे बाई तू जाय ना माहेरी जाय ना.
काय माहिती अहो.
तुला सांगू का, तू जर सापडली ना तर जालू भाऊजी म्हणतील बरी बरी घेऊन जा, लय ताण देते घेऊन जा असं करतील.
हा हा होय तेवढं बी आहे.
हा
नाही हो पण शपथ सांगते मी त्यांना मारत नव्हते हो. आम्हाला रील स्टार व्हायचं म्हणून मी कुटाणा करायला गेले, झाले वेगळं, पण कुणी व्हिडिओ काढला असेल हो, किती बेईमान आहे ती लोक.
हे अगं रुपा, पण हे गावातल्या लोकांना माहिती का तुला लिस्ट व्हायचं होतं, लोकांना वाटलं का तू त्याला खरंच मारती. आता काही खरं नाही, बघ बाई तुला काय करायचं ते.
जाऊ दे बाई, असं मी जाते निघून, काय करू मग आता, तोंड दाखवाय पण जागा नाही.
जाय जाय.
जाते.
पारू, अहे पारू, रुपा, रुपे, अय रुपे, येत आहे इकडं साहेब, येत आहे, इथं नाही, इकडं असं साडीमध्ये नाही. हॅलो, घरदार उघड टाकून कुठं गेली बो ही बाया? बघावं लागेल, खाली गेली असं. कडी लावतो, कुत्र बित्र जायचं. घर सुद्धा उघडं ठेवून गेली बा. सुगंधा, अय सुगंधा,
काय हो जालू भाऊजी,
माय बायको पाहिली का?
तुमची बायको?
हा काय?
हो तुम्हाला एक सांगू का, हो तिचा एक व्हिडिओ नाही का आपल्या गावातल्या ग्रुपवर व्हायरल झाला होता.
हा
मग ते डेपुटीन ते ना आम्हाला सगळ्यांनाच वाटलं ती तुम्हाला लय मारती का काय, हातो बितो बांधून कसलं कसलं मारत होती.
हा मारीत कायची होती, आम्ही दोघं प्रेमाने रील काढीत होतो.
अहो जालू भाऊजी हे मला तिने नंतर सांगितलं रील काढत होतो, पण तोपर्यंत सगळ्यांना वाटलं ना ती तुम्हाला खूप मारत होती, अत्याचार करत होती तुमच्यावर. मग सगळेजण पोलीस स्टेशनला गेले कंप्लेंट करायला. म्हटलं ते पोलीस आल्यावर तुम्हाला विचारपूस करतील, म्हणून तिला म्हटलं जा दोन चार दिवस कुठेतरी निघून, दिली काढून.
आयला
कशाला तुम्हाला ताण अशी बिगन ताण देत होते, जाऊ द्या मरू द्या.
हा ताण देत होती कायची, आता तर नव्हती आली दोन दिवस, कुठं मा डोक्याला ताण देत होती. कुठे ती?
ती या इकडे गेली आता.
चल लवकर सांग त्या मा बायकोला, नाही तर ती माझं ऐकणार नाही आता. तू चल सांगायला.
आता मी येऊ का सोबत?
मग तो दिले पाठवून तिकडे पोलिसांना, तोच खबर केली असत्यान.
चला तुमचा पण लय ताण आहे, चला.
चला काय, हा चल, तुला माहिती कुठे गेली.
अरे शामराव तिथं जाले आला.
चालू ए लय मारलं का रे?
कोणी मारले मला? मला काय धाड भरली?
अ अरे तुझ्या बायकोने बांधून टाकला तुला, आम्ही आलतो बघायला तेव्हा.
कोण म्हणलो तुम्हाला?
अरे आमच्या डोळ्याने बघितलं, कोण म्हणलं म्हणजे?
हे वळबीळ वळबीळ नाही उठले ना रे.
गप रील काढित होतो आम्ही प्रेमान दोघं.
अहो डेपुटी, ती काय त्याला मारित नव्हती, ती दोघं रील काढत होती म्हणे.
हा मग
अशी कशी रील कोणत्या जगातली आखरीत?
अरे हे बांध बांधून रील कोण काढीत असतं असं?
बघा ना असे हात बांधून
अहो ते नाही का चित्रपट ते नाही का असं बांधलेला ते काय शोले त्याच्यातला धर्मेंद्र झालतो मी.
ते शोले बिले काय आहे ना तो.
आणि ती बसंती.
हा,
हा वसंती.
आणि हा नाचत होता पण ती नाचायच्या ऐवजी.
मग लोकातले गावातले लोक जळते डेपोटी माय बायको पळून लावलेले, कोण लावले सांगा पहिले.
हा तू आहे ना बारा एकराचा बागायतदार, तू जळत येतं, तू आहे बाहेर जळत येतं. अरे तुम्ही काही नवरा बायको जर काही करायचं असलं तर गावाला सांगून करीत जा ना, असं बिनबोबाट करता काहीतरी लोकांची गैरसमज होते.
म्हणजे हे गावाला सांगून करायचं का आम्ही रील काढतो मग?
अरे पण अशा कोणते रील येतं हात बांधून? हा
<laughs> ते चित्रपट मधले रील येत चॉटल चॉटल शॉट.
चित्रपट गाणं. आणि तुझी बायको कुठं? आम्ही आज पोलिसाला सांगितलं आता एवढ्यात.
कुठे मग माय बायको?
अरे आम्ही काय याचं काय केलंय
मग कोणी केलंय?
आम्हाला नाही माहित भाऊ काही.
आम्हाला नाही माहित भाऊ.
खरं सांगशे आम्ही, तुला माहित असेल सगळं. कुणी लावली चाडी माय पोलिसाला माय बायकोची माई?
नाही भाऊ, मी कुठं काय केले.
अरे बाबा आम्हाला सुगंधा त्या म्हणल्या पोलिसांना याला सांगून या, तोपर्यंत मी तिकडे जाते, आम्ही इकडे गेलतो.
हा, हा हिनेच व्हिडिओ काढला होता.
ही सुगंधा तो कमने
हा मी कधी काढला व्हिडिओ? नाही नाही मी नाही काढला व्हिडिओ, मी काढला का हो शामराव?
तो आटकून माय बायको पळून लावलेली डेपुटी यांनी हिला ना काम साधत ना माय बायको नसली मी काम सातन काटा कामाला पडतो फुटून सुटून.
अहो दलिंदर, तुम्हीच गिळायला माझ्या दारामध्ये पडेल राहता.
हा काय गेलायला
बरं एक मिनिट भांडू नका तुम्ही सुगंधाताई, तुम्ही शान आहेत, याचं काय भांडता? मी काय म्हणतोय,
म्हणजे मी येणार का? मी तुमच्या नावाने तिघांच्या नावाने व्यापार पाडतो मी देतो तो.
अरे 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 ए या फार या फार तुम्ही शानाचे, पण त्या लेडीज म्हणून त्यांना आधी शाना म्हणलो, लेडीज पण असते ना, आणि तुम्ही नंतर शाना.
अरे नको या फार.
मी काय म्हणतोय, तुझी बायको हे रुसून गेली कायची?
हा तुम्ही माय बायको सापडून द्यायची बरं का तिघांनी, नाही तर मी व्यापार पाडी ना.
ऐक ना, तुम्ही जातो दोघं जण, मी पोलिसांना फोन लावतो, यांचं असं चालू होतं बरं का.
डेपुटी,
आता गेली असं जवळ इथंच गेली ना आता.
कुठं
अहो डेपुटी, मीच तिला म्हटलं कुठेतरी दोन चार दिवस निघून जाय, तुम्ही पोलीस घेऊन येणार आहे ना, म्हटलं तिच्या
बघितलं हे बाया, म्हणजे आपल्याला म्हणली पोलीस.
बघितलं का
अहो शामराव, ती मला म्हणे मी तुला घरी येऊ का, मी तिला म्हटलं मला पण येते ती तुझ्यासोबत, मला नाही यायचं.
बस बस ना,
म्हणजे ही म्हणली पोलीस.
तुम्ही कुठे चालले? माय बायको आणू लागा.
दोन मिनिटं दोन मिनिट, हात सोड हात सोड हात सोड हात सोड, तुम्ही दोघं ते मिनिट निपटा.
अरे आलो थांबा मी.
डेपुटी मला बाकी माहित नाही सुगंधा, माय बायको आणून दी नाही तर तुला दारात येऊन डोकं आपली सगळं रक्ता बोंबळ करीन, तुला गुतूनच टाकीतो.
आता मी कोण बघू तुमची बायको?
तो लावली तिथून बघ, चल मला नको सांगू इकडे. हा हा गाव पाहिलं, रानात गेलो, कुठेच नाही. एकाच दार नाही सोड, एकाच्या दाराला चाल नाही ठेवली. कुठे गेली काय नाही. पारू ए रुपा पारू
ओ ओ हो
कुत्र अरे का तोंड
ओ जाल्या,
अरे माझ्या बायकोचाच आवाज दिसतोय.
मी इथं आहे.
घरात काय करीत होती?
अहो काय सांगू तुम्हाला, आपण ती रील काढल्या नव्हत्या का?
हा.
ते कुणीतरी बघितलं, त्याचा व्हिडिओ काढला, व्हॉट्सअप ग्रुपला टाकलं, कुठं व्हायरल केलं, सगळ्याला वाटायला लागलं की मी तुमच्यावरती अत्याचार केला म्हणून.
नाही तर बांधलं होतं ना, म्हणून त्यांना वाटलं तू तर मला बांधून हानी ती म्हणून सांगितलं ना डेपुटीन, ती सुगंधा ती ज- जळत होती आपल्यावर.
हा. अहो तो सुगंधताई घरी आल्या होत्या, त्यांनी म्हणल्या की तुझे हे अत्याचाराचा व्हिडिओ बघून कुणीतरी पोलीस कंप्लेंट केली.
तिनेच केलती, कोणी खायची केलती, लय खापर तोंडी ती.
अयो, आणि मला म्हणल्या जा पळून. मी नाही गेले कारण की मला माहितीये मला नाही करमत तुमच्याशिवाय, म्हणून मी काय केलं, त्यांना म्हणलं हा मी जाते जाते जाते, आणि परत गपचूप येऊन खाटाखाली लपले. मला तुम्हाला सोडून जाऊच वाटेना.
बर जाऊ दे, मरू दे, आता सगळं न- शांत झाले वातावरण. काढायची का आता रील?
आता नको बाबा रील काढायला. अहो एकच रील काढली तर नाकी नऊ आल्या. आता रील नाही काढायच्या, आता नुसत्या रील बघत बसायच्या. आणि त्या सुगंध ताईला बघते आता मी.
मग मी बघू का सुगंधाची रील?
चला घरात गपगुणानी लागलं लगे रील बघायला.